शिवाजी आणि सोन्याची अंगठी. शिवाजी हा एक गरीब पण प्रामाणिक मुलगा होता. तो आपल्या आईवडिलांसोबत एका छोट्याशा गावात राहत असे. शिवाजीला इतरांच्या वस्तूंची कधीच हाव नव्हती. त्याला जे मिळेल त्यात तो समाधानी असे. एके दिवशी शिवाजी शाळेतून घरी येत असताना त्याला रस्त्यात एक सोन्याची अंगठी सापडली. ती अंगठी खूप सुंदर होती. शिवाजीने ती उचलली आणि विचार केला, ही अंगठी किती सुंदर आहे. ही माझ्याकडे असली तर किती छान होईल. पण लगेच त्याला आठवले, ही अंगठी माझी नाही, दुसऱ्या कोणाची तरी आहे. शिवाजीने ती अंगठी आपल्या खिशात ठेवली आणि घरी गेला. त्याने आईला अंगठी दाखवली आणि तिला सगळी गोष्ट सांगितली. आई म्हणाली, शिवाजी, तू खूप प्रामाणिक आहेस. ही अंगठी ज्या कोणाची असेल त्याला परत करणे हेच योग्य आहे. दुसऱ्या दिवशी शिवाजी शाळेत गेला आणि त्याने आपल्या मित्रांना अंगठी दाखवली. त्याने त्यांना विचारले, ही अंगठी कोणाची आहे, तुम्हाला माहीत आहे का? एका मित्राने सांगितले, ही अंगठी माझ्या शेजारच्या काकूंची आहे. त्यांनी मला सांगितले होते की त्यांची अंगठी हरवली आहे. शिवाजीने लगेच ती अंगठी काकूंना परत केली. काकूंना खूप आनंद झाला. त्यांनी शिवाजीला आशीर्वाद दिला आणि त्याला एक छोटीशी भेट दिली. शिवाजीला खूप आनंद झाला. त्याला समजले की प्रामाणिकपणा नेहमीच चांगले फळ देतो. कथेचा बोध: आपल्याला दुसऱ्यांच्या वस्तूंची हाव नसावी. आपण नेहमी प्रामाणिक असले पाहिजे. प्रामाणिकपणा नेहमीच चांगले फळ देतो.